और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या लालचक्की सुभाष टेकडी आणि दहाच्या शाखेच्या वतीने विविध विभागांमार्फत दिले जाणाऱ्या दाखल्यांचे वाटप शिबिर बुधवारी आयोजित करण्यात आलं. या शिबिराचं आयोजन सुरेश देशमुख, अर्चना देशमुख, राहुल कोजगे, दीपा कोजगे यांनी केलं. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेतला. आधार, महिला व बाल विकास, राष्ट्रीय पोषण आहार, शिधा वाटप कार्यालयातील नागरिकांची प्रलंबित कामे या शिबिरात मार्गी लावण्यात आली. या शिबिराचं उद्घाटन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते धनंजय बोडारे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी भीम मोरे, राजू माने आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी माजी नगरसेवक प्रशांत धांडे यांनी विशेष योगदान दिलं.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तसं पाहिलं तर वर्षभर लोकोपयोगी कार्यक्रम उपक्रम राबवले जातात. त्यातलाच हा एक प्रकार लालचक्की शाखेच्या माध्यमातून जे सुरेश देशमुख, अर्चना देशमुख, आमचे राजू माने, भीम मोरे, भीमसेन मोरे, रवींद्र महाजन, सर्व आमचे मानेताई असतील, भोसले असतील, यांनी सर्वांनी मिळून इथं शासकीय दाखल्यांचं शिबिर ठेवलेलं आहे. म्हणजे लोकांना विनासायास दाखले मिळावेत. कचेरीमध्ये गेल्यानंतर 10-10 चक्कर मारा, आज या उद्या, आज या उद्या, आणि शेवटी माणूस थकून जातो. पैसा, वेळेचा अपव्यय, पैसा खर्च जाण्या येण्यामध्येच. त्यापेक्षा लोकांना लोकांच्या घरी येऊन त्यांना दाखले मिळावेत अशा प्रकारची संकल्पना पहिल्यापासून प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक शाखेशाखेमध्ये, आमच्या विभागाविभागामध्ये अशा प्रकारचं हे शिबिर लावलेलं आहे. मला नक्की खात्री आहे की याचा फायदा लोक घेतात. या ठिकाणी शिधा वाटप केंद्राकडून सुद्धा राशन कार्ड हे त्याच्यामध्ये नाव दुरुस्ती असेल किंवा पत्ता बदली करायचा असेल किंवा नवीन राशन कार्ड असेल, त्याचबरोबर आधार कार्ड आणि उत्पन्नाचे दाखले, वास्तव्याचे दाखले, जे मुलं आता ऑक्टोबरमध्ये पास झालेले आहेत त्यांना पुन्हा ॲडमिशन घेण्यासाठी अशा प्रकारच्या दाखल्यांची गरज आहे. हे असं सर्व दाखले देण्याचं काम या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं करण्यात आलं. त्यानिमित्त आमचे माजी नगरसेवक धांडे साहेब पण आहेत. सर्व टीम इथं आहे लोकांच्या सेवेसाठी. मी सर्व शिवसेना शाखेचं अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि असंच त्यांच्याकडून सामाजिक उपक्रम चालू राहावेत.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने शासकीय दाखले वाटप याचा प्रोग्राम आज इथे सुरेश देशमुख, राहुल कोसगे, अर्चना देशमुख, दीपा कोसगे आणि शाखेचे पूर्ण पदाधिकारी यांच्या वतीने आज इथे लावण्यात आलं.
तुम्ही काय आयोजन केलं आहे शिबिराचं?
लोकांच्या तक्रारी होत्या की आम्हाला राशन कार्ड, आधार कार्ड, पुन्हा जे दाखले वगैरे आहेत, उत्पन्नाचा दाखला वगैरे, त्यासाठी त्यांनी आम्हाला येऊन शाखेत सांगत होते. मग आम्ही जाऊन सगळ्यांनी तहसीलमध्ये अप्लाय केला त्यांच्यासाठी का बाबा आम्हाला इथे आमच्या चौका लालचक्की चौकामध्ये इथे लालचक्कीमध्ये लावायचं आहे शिबिर. तर मग त्यांनी दिलं आम्हाला तसं. तर आज आम्ही शिबिराचं आयोजन केलं आहे. आपण नाव काय, धनंजय आबा बोराडे आज येऊन त्यांनी आज उद्घाटन केलं आहे इथे.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.